नमस्कार. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक व ज्योतिषशास्त्रप्रेमी यांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण मिथुन राशीचं जुलै 2020 या महिन्यातील rashibhavishya अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. हे भविष्य आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे. वायुतत्वाची तुमची रास, कॉमन सेन्स, बुद्धिमत्ता तुम्ही जन्मतः घेऊन आलेले आहात. न्यायप्रियता तुम्हाला विशेष आवडते. बरोबरीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचा तुमचा हातखंडा असतो. याशिवाय अकाउंट, मॅनेजमेंट अशा क्षेत्रामध्ये तुम्ही कायम आघाडीवर असतात. शनी महाराज जे इतर राशींना प्रामुख्याने त्रासदायक म्हणून मानले जातात, ते नैसर्गिकरित्या तुमच्या राशीला सकारात्मक फळ देणारे ठरतात. त्यांचं सहकार्य तुम्हाला असतं. किंबहुना निसर्गाने किंवा ब्रह्मदेवाने या भूतलावर तुम्हाला पाठवतानाच शनी महाराज, शुक्र आणि बुध हे तीन ग्रह तुमच्या सहकार्यासाठी, तुमच्या प्रगतीसाठी, आयुष्यातील संघर्षासाठी कायम तुम्हाला साथ देण्यासाठी नेमून दिलेले आहेत. त्यामुळे या तीन ग्रहांची तुमच्या मूळ पत्रिकेतील स्थिती आणि Gochar ची स्थिती यावरून तुमच्या आयुष्यातील दिशा आणि दशा ठरत असते. म्हणून कोणत्याही महिन्याचं तुमचं भविष्य पाहायचं असेल तेव्हा ते या तीन ग्रहांची स्थिती बघितली पाहिजे. हे आपण चंद्र राशीनुसार पाहतो, म्हणजे चंद्राचं Gochar देखील महत्त्वपूर्ण ठरतं. याशिवाय ग्रहांची तुमच्या मूळ पत्रिकेतील स्थिती पाहिली असता त्यामध्ये अजून जास्त अचूकता साधता येऊ शकते. त्यानुसार या महिन्यात बुध, शुक्र आणि शनी महाराज या तीन ग्रहांचा विचार केला असता हे तिन्ही ग्रह स्वराशीत आहे. बरोबर बघता ही खूप मोठी उपलब्धी वाटू शकते. मात्र बुध हा ग्रह राहूसोबत असल्यामुळे या महिन्यात 16 तारखेपर्यंत सम असलेल्या रवी देखील तिथेच असल्यामुळे बुधाला जडत्व दोष आलेला आहे. शनी महाराज स्वराशीत असले तरी ते वक्री आहेत. शुक्राचा विचार केला त्यांचे सहकार्य या महिन्यात तुम्हाला संपूर्ण राहणार आहे. मात्र तीन हातांपैकी जेव्हा एकाच हाताचं सहकार्य लाभतं त्याला आपण 100% 33% लाभ असं म्हणू शकतो. त्यामुळे याच प्रमाणात तुम्हाला या महिन्यात ग्रहांचं सहकार्य लाभणार आहे.
जुलै 2020 महिन्याचं rashibhavishya आपण बघत आहोत. येणारा महिना कठीण आहे, संघर्षाचा आहे, अनेक प्रश्नांनी परिपूर्ण आहे याची जाणीव आम्हाला सर्वांना आहे. तरी देखील प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊन त्यातून मार्ग कसा काढावा याच्या नियोजनासाठी आपण प्रत्येक महिन्याचं rashibhavishya महिन्याच्या सुरुवातीला विचारात घेतो. त्यामुळे संपूर्ण भविष्य पहा. अनेक मुद्दे पूर्ण होण्यासाठी शेवटपर्यंत जा. आपण कौटुंबिक, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक, वास्तू, ताणतणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय अशा विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील आपलं भविष्य समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. तो आपल्याला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. आता आपण जुलै महिन्यातील ग्रहस्थितीचा विचार करूया. या महिन्यातील Gochar चा विचार करता ग्रहांचा राजा सूर्य म्हणजे रवी आपल्या सम असलेल्या ग्रहाच्या राशीतून प्रवास करीत आहे. 16 जुलै रोजी तो मिथुनेतून कर्केत प्रवेश करेल. मंगळ हा ग्रह मीन या जलतत्वाच्या राशीतून प्रवास करीत आहे. संपूर्ण महिना तिथे राहील. बुध हा ग्रह स्वराशीत आहे. 12 जुलैपर्यंत तो वक्री असेल आणि त्यानंतर तो आपल्या स्वराशीत म्हणजे मिथुनेतच मार्गी होईल. गुरु महाराज आपल्या स्वराशीत आहेत, मात्र ते वक्री आहेत. शुक्र देखील स्वराशीत म्हणजे वृषभ राशीत असून संपूर्ण महिना तिथे राहणार आहे. शनी महाराज आपल्या स्वराशीत म्हणजे मकर राशीत विराजमान आहे, मात्र ते वक्री आहेत. राहू मिथुन राशीत तर केतू हा ग्रह धनु राशीत आहे. हा संपूर्ण महिना ते तिथे राहतील. चंद्र हा ग्रह महिन्याच्या पहिल्या दिवशी 1 जुलै रोजी तूळ राशीत असून दर 2.25 दिवसांनी तो राशी बदल करीत भ्रमण करणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कोरोनामुळे जनजीवन विस्कळीत झाले. आता हळूहळू ते पूर्वपदावर येईल, त्यासाठी काही वेळ निश्चितच लागेल. खूप मोठा बदल आपण सध्या अनुभवत आहोत. या बदलाच्या काळात तुमचं भविष्य कसं असेल, येणारा जुलै महिना तुम्हाला कसा जाईल, हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामध्ये व्यक्तिमत्व, आरोग्य, कुटुंब, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक उन्नती, वास्तू, ताणतणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय योजना याबद्दल माहिती दिली जाईल. ते सर्व समजून घेऊन पुढील महिन्यात तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका.
ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि astrologer Dr. Jyoti Joshi app download करा. आता आपण विविध दृष्टिकोनातून हा महिना मिथुनेला कसा जाईल हे समजून घेऊया. व्यक्तिमत्व व आरोग्याच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामीची स्थिती बघणं आवश्यक ठरतं. त्या दृष्टीने मिथुनेचा स्वामी बुध स्वराशीत बसलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ही व्यक्तिमत्व व आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण स्थिती मानल्या जाते. मात्र राशी स्वामी बुधासह राहू देखील तुमच्या राशीत आहेत, सोबत रवी देखील तुमच्या राशीत आलेला आहे. परिणामी व्यक्तिमत्व व आरोग्याच्या दृष्टिकोनातून या महिन्यात मिथुन जातकासाठी संमिश्र फळं प्राप्त होतील. आरोग्य सर्वसाधारण राहील, मात्र बुधाच्या जडत्व दोषामुळे कधीकधी त्रास देखील संभवू शकतो. कुटुंब कौटुंबिक दृष्टिकोनातून विचार केला असता मिथुन जातकासाठी हा महिना लाभाचा ठरू शकतो. कुटुंबाचं सहकार्य असलं की मनुष्य आयुष्यातील कुठल्याही प्रश्नाला, समस्येला, परिस्थितीला धैर्याने सामोरा जातो. कौटुंबिक एकीचं, एक वाक्यतेचं बळ हे खूप मोठं असतं. या बळाची अनुभूती तुम्हाला या महिन्यात प्राप्त होईल. तुमचे कुटुंबीय तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणार आहेत, जे तुमच्यासाठी लाभदायक आणि उपयोगाचं ठरू शकतं. म्हणून या काळाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात कमी पडू नका. त्याचा तुम्हाला फक्त याच महिन्यात नव्हे तर पुढील काळात देखील लाभ होऊ शकतो. थोडक्यात हा महिना तुमचं कौटुंबिक जीवन समृद्ध करणारा ठरेल. संततीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता मिथुन जातकांसाठी डोकेदुखी वाढवणारा ठरवू शकतो. खर्च वाढला की आपली डोकेदुखी वाढत असते. म्हणजे या महिन्यात तुम्हाला संततीसाठी खर्च करावा लागणार आहे. त्यात सर्वदूर अशी परिस्थिती असताना खर्च म्हणजे दुष्काळात 13वा महिना असं वाटू शकतं. तुमचा पंचमेश म्हणजे शुक्र तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. व्ययस्थान म्हणजे खर्च अटळ असतो, मात्र हे खर्च हे अतिशय योग्य कारणासाठी असतील ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. तसेच शुक्र व्ययस्थानात जरी असला तरी तो स्वराशीचा आहे, त्यामुळे तुमच्या संततीची वाटचाल योग्य दिशेने सुरू राहील. त्यांच्यावर होणारा खर्च आवश्यकच असेल.
परिणामी मानलं तर या गोष्टीचं समाधान तुम्हाला लाभू शकतं. शैक्षणिक दृष्टिकोनातून विचार केला असता या महिन्यात मिथुन राशीच्या जातकासाठी लाभाचा ठरू शकतो. त्यातही विशेषतः जे जातक परदेशात शिक्षण घेत आहे किंवा ऑनलाईन शिक्षण घेत आहे त्यांना विशेष यश मिळवून देणारा हा महिना ठरेल. असं असलं तरी मध्ये मध्ये अडथळे नाकारता येत नाही, कारण राशी स्वामी आणि शिक्षणाचे कारक गुरु महाराज हे दोन्ही ग्रह राहू आणि केतू यांच्या ग्रहणात आलेले आहेत. कुठेतरी त्याचा त्रास तुम्हाला सहन करावा लागेल. अभ्यासात मन लागणं, एकाग्रता न मिळवता येणं, हातात एक विषय असताना दुसरा विषय आठवणं यासारखे प्रश्न तुमच्यासमोर उभे राहू शकतात. मात्र त्यातून यशस्वीरित्या मार्ग काढला तर हा महिना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून लाभदायक ठरू शकतो. नोकरी व व्यवसाय. नोकरीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता तुमची कल्पक बुद्धी या महिन्यात जागृत होईल किंवा कार्यक्षेत्रात तुम्हाला नवीन कल्पना सुचतील, ज्या कल्पनेमुळे तुम्ही जिथे काम करीत आहात त्या संस्थेचा फायदा होऊ शकतो, विकास होऊ शकतो. परिणामस्वरूप त्याचा फायदा तुम्हाला मिळेल. आपण ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेची प्रगती झाली तरच आपली प्रगती होऊ शकते. ही बाब तुम्ही या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्या, तरच तुम्ही आपली कल्पक बुद्धी वापरून चांगल्या पद्धतीने कार्य करू शकता. संस्थेचा विकास आणि त्यातून तुमचा विकास असं एक सूत्र या महिन्यात तुमच्यासाठी राहील. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मात्र जुलै महिना मिथुन जातकांसाठी थोडा कठीण राहू शकतो. कामात विविध अडथळे निर्माण होणं, अनेक नकारात्मक गोष्टी घडून येणं, आर्थिक नुकसान होणं अशा विविध गोष्टी तुमच्यासोबत होऊ शकतात. त्यामुळे तशी मानसिकता तुम्ही आधी बनवून घ्या. म्हणजे नफा नाही झाला तर चालेल, मात्र नुकसान जास्त होणार नाही याची काळजी घ्या. कोणत्याही धाडसाचा निर्णय घेऊ नका, जोखीम पत्करू नका. कोणताही निर्णय घेताना त्याचा चोहो बाजूंनी विचार करा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक लाभ. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला असता हा महिना मिथुन जातकासाठी मध्यम स्वरूपाचा राहील. खूप नफा नाही, खूप नुकसान नाही अशी परिस्थिती या महिन्यात राहील. असं असलं तरी तुमचे पैशांसाठी महत्त्वाचं काम थांबणार नाही.
खर्च निघत राहील. गरज पडेल तशी पैशांची तजवीज होत राहील. बचत तेवढी होणार नाही. सर्व दूर असलेली परिस्थिती लक्षात घेता बचतीचा विचार करणं देखील योग्य नाही. अशा परिस्थितीत तर तुमचे नुकसान होणार नसेल तर तो तुमच्यासाठी लाभ म्हणावा लागेल. थोडक्यात ना नफा ना तोटा यावर तुम्ही समाधान मानले पाहिजे. वास्तूच्या दृष्टिकोनातून विचार केला असता मिथुन राशीचा चतुर्थेश म्हणजे वास्तू स्थानाचा स्वामी राहू आणि रवी बरोबर आहे. त्यामुळे मिथुन राशीचे जे जातक नवीन वास्तू किंवा वाहन घेण्याचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने तुमचं नियोजन सुरू असेल तर नियोजन थोडं पुढे ढकलणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. कारण राहू हा संभ्रमित करणारा ग्रह आहे. संभ्रमामुळे तुमचा निर्णय चुकू शकतो. खरं बघायला गेलं तर या महिन्यात वास्तूचे योग घडून येऊ शकतात. मात्र वास्तू घेताना किंवा वाहन घेताना जर निर्णय चुकला तर त्याचे दुष्परिणाम हे दीर्घकाळ राहतात. म्हणून या महिन्यातील वास्तूचा विचार तुम्ही टाळावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ताणतणावाच्या दृष्टिकोनातून विचार केला असता तुमची मिथुन ही बुद्धिमान लोकांची रास ओळखल्या जाते. महिन्यातून काही दिवस ही अस्वस्थता वाढवणारी असतात. त्यातून बुद्धीला जडत्व येत असतं. योग्य विचार या काळात व्यक्ती करू शकत नाही. असं महिन्यातील 2-4 दिवस प्रत्येक व्यक्तीला येतात. मात्र आपल्याला जर ते दिवस माहीत असले तर ती परिस्थिती आपण योग्य पद्धतीने हाताळू शकतो. त्या दृष्टीने पाहिले असता 4, 14, 15 आणि 24 हे 4 दिवस तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. म्हणून या 4 दिवसांमध्ये स्वतःची विशेष काळजी घ्या. ज्योतिषशास्त्रामध्ये विविध प्रश्नांवर किंवा ग्रहस्थितीनुसार छोटे छोटे मात्र मोठे परिणाम करणारे काही उपाय सांगण्यात आलेले आहे. या महिन्यात हनुमानाची आराधना करणं तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल, कारण जुलै महिन्यातील ग्रहस्थिती ही विविध प्रश्न देखील दाखवत आहे. नैसर्गिक आपत्ती व बाह्य आक्रमण यासारख्या मोठ्या समस्या दिसत आहेत. त्या दृष्टीने केल्या जाणाऱ्या उपायांचा तुम्हाला फायदा होईल आणि आपल्या देशाला देखील फायदा होईल. त्यानुसार हनुमान चालिसा वाचणं किंवा हनुमानाची आराधना करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते. म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.